संत सावतामाळी पुण्यतिथीनिमित्त येवला शहरातून भव्य अशी पालखी मिरवणूक काढण्यात आली यावेळी संत शिरोमणी सावता महाराज संजीवन समाधी सोहळ्यानिमित्त येवल्यातील दत्तवाडी इथं अखंड त्रिदिनी हरिनाम सप्ताहाचं आयोजन देखील करण्यात आलं होतं आज सोहळ्याची सांगता होऊन सावतामाळी पुण्यतिथीनिमित्त शहरातील मुख्य रस्त्यांवर ही मिरवणूक काढण्यात आली मोठ्या संख्येने समाजबांधव हो, या मिरवणुकीत सहभागी झाले होते संजीवन समाधी सोहळ्याचा हा कार्यक्रम दत्तवाडी परिसरात आयोजित केलेला आहे सालाबादप्रमाणे यंदा पण इथे उत्सव समितीच्या वतीनं मोठ्या थटावाटामध्ये हा कार्यक्रम साजरा होतो तीन दिवसापासून या ठिकाणी हरिपाठ वेगवेगळ्या नामवंत महाराजांचे कीर्तन आयोजित केलेलं आहेत आजही प्रसाळ महाराजांचा काल्याचा कार्यक्रम आहे या ठिकाणी सावता महाराजांची रक्तवाढीपासून येवला शहरात मिरवणूक काढली जाते आणि या मिरवणुकीमध्ये समाजातील इतर समाजातील लहानथोर मंडळी सामील होतात मोठा आनंद त्या ठिकाणी घेतला जातो घेतात कांदा मळा भाजी अवघी मिठाबाई माझी लसूण मिरची कोथंबीरे अवघा झाला माझा हरी असं सावता महाराजांनी हा पांडुरंग हा विठ्ठल आपल्या शेतामध्ये बघितला सावता महाराजांनी समाजाला श्रमाचं महत्त्व पटवून दिलेलं आहे पहिल्यांना आपला श्रम करा आणि मग बाकीचे कामं करा हे समाजाला सांगितलं सावता महाराज कधी पांडू विठ्ठला विठ्ठलाच्या पंढरीला गेले नाही काल भुजबळ साहेब आले होते त्यांनी पण सांगितलं की सावता महाराज यांनी आपल्या शेतीकडं लक्ष दिलं अन्नधान्य पिकवलं आणि ते समाजाला दिलं त्यासाठी खास पांडुरंग विठ्ठल सावता महाराजांना भेटीसाठी यायचं असे संत यांची शिकवण आपण स सर्वांनी घेतली पाहिजे धन्यवाद समितीच्या वतीनं धन्यवाद देतो आणि या ठिकाणी माजी नगरसेवक दत्तभाऊ नगर नगराध्यक्ष माजी नगराध्यक्षी भाऊ सलोने संतोष होलाम हो आता किती जणांचे नावं घ्यायचे अरुण मामा थोरात तब्येत बरी असल्यामुळे या ठिकाणी हजर राहिले नाहीत या सर्वांची प्रेरणा या नवयुवकांना लाभलेल्या आहेत कुठे जोमाने या ठिकाणी हे कार्यकर्ते झटून कामाला लागलेले आहेत आणि त्यामुळे हा जो कार्यक्रम यशस्वी झालेला आहे यामध्ये सर्वांचा वाटा आहे धन्यवाद